नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त असं कुरकुरीत आणि चविष्ट भडंग कसं करायचं ते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि आता काहीतरी मधून मधून भूक लागत असते, सो त्याच्यासाठी काहीतरी छान असं हेल्दी ऑप्शन पाहिजे, हो की नाही? चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत आपण. 1-2 मिनिटं शेंगदाणे छान तळून झाले की हे आता आपण काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी पंढरपुरी डाळ. ह्याला डाळवं सुद्धा म्हणतात, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ना ते. ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप लाल करायचं नाहीये, जस्ट 2 मिनिटं आपण हे छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. थोडंसं तळून झालं की आता हे आपण काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एका कपड्यामध्ये मी तो सुकवायला ठेवलेला होता. 2 मिनिटात त्यातलं सगळं पाणी जे आहे ना ते शोषून निघून जातं. आणि आता आपण हा छान असा कुरकुरीत तळून घेणार आहोत. कढीपत्ता चेक करून घ्यायचा आहे, ओलसर राहता कामा नये, नाहीतर मग तुमची भडंग जी आहे ना ती नरम पडू शकते. आता एक लसणाची मोठी गड्डी घेतलेली आहे, ती आपण सोलून घेतलेली आहे आणि याला ना ठेचून घेतलेला आहे लसूण. 2 मोठे चमचे ठेचलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. थोडासा लालसर करून घ्यायचा आहे. आणि ह्या जो लसूण आहे गॅस बंद करायचा आहे. 1-2 मिनटं तेल थोडंसं गार झालं की यामध्ये 2 मोठे चमचे आपण बेडगी मिरचीचं तिखट वापरणार आहोत आणि यात आपण मी 2 चमचे मसाला तयार करून घेतलेला आहे. यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा लाल तिखट, नॉर्मल तिखट असतं ते. हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स केलेलं आहे आणि मग हा मसाला तयार झालेला आहे. हे सगळं आपण तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल कोमट असायला हवं आहे, गरम नाही. जर तेल खूप गरम असेल तर सगळे मसाले तुमचे जळू शकतात. हे आता आपण साईडला करून ठेवूया. एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण अर्धा किलो चुरमुरे किंवा मुरमुरे ते घेणार आहोत. चाळून घेतलेले आहेत. गॅस बारीक करून चालू करायचा आहे आणि आता यामध्ये आपण तळलेले जे शेंगदाणे, डाळ आणि कढीपत्ता होता तो घालायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस जो आहे ना तो खालून आपण बारीक सुरू ठेवलेला आहे. छान असे मुरमुरे 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते जर नरम वगैरे पडलेले असतील तर ते छान कुरकुरीत होतात. यामध्ये आता आपण जो तयार केलेला मसाला होता ते घालायचं आहे तेल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर येतो याला आणि सगळी जी टेस्ट आहे ना ती त्या मसाल्यालाच असते. तुमचं भडंग जे आहे ना ते टेस्टी होणार आहे अगदी. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं थोडं कमी जास्त करू शकतात, पण अगदी भन्नाट चवीचं आपलं भडंग जे आहे ना ते तयार होतं. हे छान 2 ते 5 मिनटं आपण परतून घेतलं, कुरकुरीत झालं की हे थोडंसं गार करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गार झालं की यामध्ये चमचावर मीठ घालायचं आहे, 2 चमचे पिठी साखर घालायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे तुमचं छान असं कुरकुरीत भडंग, अगदी सांगली स्टाईलवर का. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. बाय.